जय नित्यनिरामय दीनदयामय चिन्मय माधव देहि पदम्। जय पामर पावन धर्मपरायण दानवसूदन देहि पदम्। सदा दुःख क्लेशरहित, दीनांवर दया करणाऱ्या ज्ञानमय लक्ष्मीपते, हे माधवा, तुझा जय जयकार असो; तुझ्या पायी आम्हाला स्थान दे. पापी जनांना पवित्र करणाऱ्या, धर्मपरायण आणि राक्षसांचा नाश करणाऱ्या देवा, तुझा जयजयकार असो; तुझ्या पायी आम्हाला स्थान दे.